नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणीस सप्टेंबर सायंकाळचे साडेपाच वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान धाराशिवमधील वाशी तालुक्यात अतिवृष्टी झाली. दोनशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यानंतर इकडे हिंगोली, पुणे शहराच्या आसपासच्या भागांमध्ये हे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. खास करून पुण्याच्या आसपास पावसाचा जोर खूप जास्त होता. त्यानंतर रायगडच्याही काही भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी बरसल्या. राहिलेला मुंबई शहर शहर उपनगराच्या आसपास हलका मध्यम, दक्षिण कोकणात हलका मध्यम ते जोरदार, मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार, मराठवाड्यातही काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार, तर पश्चिम विदर्भात हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळाला. बाकी जळगाव आणि इकडे धुळे नंदुरबारच्या बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान कोरडं आहे आणि इकडे गडचिरोली चंद्रपूरकडे वातावरण कोरडं पाहायला मिळालं. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर मान्सून माघारी जाण्याची जी दिशा आहे ती अजूनही आहे त्याच ठिकाणी आहे. पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात या भागांतून मान्सूनने माघार घेतलेली आहे, मात्र तिथून पुढे त्याची काही वाटचाल झालेली नाही आहे. सोबतच एक चक्राकार वाऱ्याची स्थिती दक्षिण मराठवाड्याच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. त्यातून एक महत्त्वाचा पट्टा पश्चिम विदर्भातून इकडे मध्य प्रदेश होत उत्तर प्रदेशकडे विस्तारला आहे. दुसरी चक्राकार स्थिती म इकडे दिल्लीच्या आसपास आहे आणि तिथून एक महत्त्वाचा पट्टा हा पूर्वोत्तर भारतापर्यंत विस्तारला आहे. आणि याच्या प्रभावाने पाऊस आणि गडगडाट हा उत्तर पूर्व भारतातही चालू आहे. आपल्या इकडे सुद्धा पाऊस सक्रिय आहे. जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर साधारणतः साडेचार पावणे पाचच्या आसपासची सॅटेलाईट इमेज आहे. लातूर, बीड, जालना, अहिल्यानगर, नाशिक, धुळ्याचे काही भाग, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासचे भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचे काही भाग आणि सांगलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच जर आपण आज रात्रीचा अंदाज पाहिला तर आज रात्री धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसते. सोलापूरचे काही भाग, सातारा, पुणे याही ठिकाणी पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातही पावसाच्या सरी या रात्रीसाठी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त बुलढाण्याचे काही भाग असतील दक्षिणेकडे स्थानिक ढग निर्मिती आहे, थोडाफार पाऊस त्याही भागांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. आणि असे जर का स्थानिक ढग तयार झाले तर परभणी आणि हिंगोलीकडे सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटे थोडाफार पाऊस हा अपेक्षित आहे.
पण सध्या विशेष त्या ठिकाणी ढग नाही आहेत. आणि आज रात्रीचा जर आपण तालुकाने अंदाज पाहिला तर कोपरगाव, राहता, संगमनेर जोरदार पावसाची शक्यता आहे. नेवासा, राहुरी, श्रीरामपूर याही ठिकाणी जोरदार पावसाचे ढग आहेत. पाथर्डी, त्यानंतर तिकडे नगरचा काय भाग असेल, आष्टी, शिरूर कासार, पाटोदा, बीड तालुक्यातील काही भागांमध्ये सुद्धा जोरदार पावसाचे ढग आहेत. पाऊस शक्यता त्या ठिकाणी रात्रीसाठी आहे. कैंज, अंबाजोगाईकडे सुद्धा पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी औसा असेल, लातूर असेल या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता. रेणापूरच्याही काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी दिसतोय. इकडे करमाळ्याच्या उत्तर भागांमध्ये थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. भूम, वाशी, परांडाकडे हलक्याशा सरी पाहायला मिळतील. दुपारीच या ठिकाणी पुन्हा एकदा पाऊस झालता. तुळजापूरच्याही काही भागांमध्ये पाऊस सरींची शक्यता रात्रीसाठी आहे. त्यानंतर नाशिककडे जर पाहिलं तर मालेगाव, सटाणा या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. धुळे, साक्रीकडे सुद्धा पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी आहे. त्यानंतर सांगली जर पाहिलं तर मिरज याच्या आसपास, मिरजच्या आसपास किंवा तासगावच्या काही भागांमध्ये, विट्याच्या काही भागांमध्ये पाऊस सरींची शक्यता आहे. इकडे मान आणि फलटण किंवा मग थोडाफार कोरेगावच्या आसपासचा भाग असेल, सातारच्या या ठिकाणी थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. शाहूवाडी, राधानगरी या भागांमध्ये गगनबावडा असेल, पावसाची शक्यता आहे. लांजा, राजापूर याही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. वैभववाडीकडे पाऊस होण्याचा अंदाज आज रात्रीसाठी दिसतोय. त्यानंतर पोलादपूर, महाडच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड जर पाहिलं तर रायगडचे पनवेल, कर्जत या भागांकडे पावसाची शक्यता ही रात्रीसाठी दिसते की मुंबई उपनगराकडे किंवा ठाण्याच्या काही भागांत पाऊस होईल. पालघरच्या काही भागांमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसत आहे. हे जे काही तालुके सांगितलेत या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यासाठी जिल्ह्याचा अंदाज सांगितला आहे, तो नक्की फॉलो करा. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्याही राज्यात पुणे, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, धाराशिव आणि बीडचे काही भाग असतील या पट्ट्यामध्ये मुसळधार किंवा सांगलीचे उत्तर भाग मुसळधार पाऊस होण्याची शक्यता मेघगर्जनेसह दिसत आहे. त्याचसोबत कोल्हापूर, सांगलीचे राहिलेला भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, लातूर या भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता दिसते.
या व्यतिरिक्त अजून जर आपण पाहिलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, मुंबई शहर, उपनगर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट किंवा पावसाच्या सरी पाहायला मिळतील, मात्र व्याप्ती ही थोडीशी कमी राहील. यासोबत एक सांगायचं राहिलं, जालन्यातही आज रात्री पावसाचा अंदाज आहे तो म्हणजे बदनापूर असेल, अंबड असेल, या ठिकाणी घनसावंगी असेल, या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातही पाऊस होण्याची शक्यता आज रात्री दिसते. इकडे इकडे गंगापूर किंवा मग वैजापूरच्या दक्षिण भागात पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी आहे. आता आपण पाहूयात हवामान विभागाचे काय इशारे आहेत. तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक घाट, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व आणि पुणे घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. सोबत वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर हिंगोली, नांदेड, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सातारा घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई मेघगर्जना किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यानंतर एकवीस तारखेचा इशारे पाहिले तर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक घाट, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, पुणे घाट या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जनेची शक्यता, तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबत आपल्या आवडत्या चॅनलला मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.